विसरवाडी परिसरातील बालआमराई परिसरात बिबट्याचा धुमाकूळ, बकरीवर हल्ला, नागरिकात भीतीचे वातावरण. दिवसाढवळ्या बिबट्याने शिरकाव करत विसरवाडी परिसरात हाहाकार माजवलाय. आज दुपारी सुमारे 1:30 ते 2 वाजेच्या दरम्यान बालआमराई शिवारातील उसाच्या शेतात लपून बसलेल्या बिबट्याने बकरीवर झडप घालून तिला फरफटत उसात नेले आणि तिचा फडशा पाडला. शेतकरी फिलिप अर्जुन गावित, राहणार बालआमराई, हे आपल्या बकऱ्या शेतात चारत असताना अचानक हा प्रकार घडला. त्यांच्या आणि इतर 2-3 स्थानिकांच्या जोरदार आरडाओरडीनंतर बिबट्याने तेथून पळ काढला. मात्र तेव्हापर्यंत बकरी मृत अवस्थेत आढळली. सदर घटना घडलेली शिवार ही अत्यंत वर्दळीची असून याच रस्त्यावरून अनेक शालेय विद्यार्थी, शेतकरी, महिला व वयोवृद्ध लोक दररोज ये जा करतात. या भागात अनेक आदिवासी पाडे देखील जोडलेले आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले. निसर्गाच्या रक्षणाबरोबरच मानवी जीवनाचे रक्षण करणे हेही वन विभागाची जबाबदारी आहे. त्यामुळे बिबट्याला तातडीने जेरबंद करावे आणि बकरीच्या मालकाला नुकसान भरपाई मिळावी अशी जोरदार मागणी स्थानिक ग्रामस्थांकडून केली जाते.
आज बालआमराई शिवारात एक शेतकरी बकऱ्या चारायला निघाला. दुपारी 2 वाजता बिबट्याने बकरीवर हल्ला केला, तर बकरी मरून गेली आणि उसाच्या शेतात ओढून बिबट्या घेऊन जात होता. पण 3 जण आले आमच्या बालआमराई गावचे, माजी पोलीस पाटील, त्यांचा मुलगा आणि विष्णू सत्तरसिंग गावित हे शेतकरी आले आणि त्यांनी ती बकरी उचलून मग इकडे बांधावर ठेवली. आणि वन विभागाने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. बऱ्याच दिवसापासून बिबट्याचा इथे वावर आहे, तर या गोष्टीला अशी मागणी आहे की या पिंजरे ठेवून बिबट्या जेरबंद झाला पाहिजे आणि योग्य ती कार्यवाही झाली पाहिजे अशी आम्ही मागणी करतो. कारण बऱ्याचदा आज शेतकऱ्यांचं शेतात काम चालू असतात आणि शेतकरी शेतात कामात मग्न असतात आणि जर अशी काही हमला झाला तर एखाद्या वेळेस जीवितहानी झाली तर त्याला कोण जबाबदारी? आज बकरीवर हल्ला केला, उद्या व्यक्तीवर, माणसावर हल्ला झाला तर कोण लक्ष देणार? त्यासाठी वन विभागाने योग्य ती कार्यवाही केली पाहिजे अशी आणि बिबट्या जेरबंद झाला पाहिजे अशी आम्ही मागणी करतो.
सम्राट V7 न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी संतोष चौधरी यांचा स्पेशल रिपोर्ट.